श्रीराम समर्थ श्रीराम. प्रत्यक्ष दासबोधाकडे वळण्याआधी समर्थांचं अतिसंक्षिप्त चरित्र पाहू. श्रीरामदासांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी शके 1530 इसवी सन 1608 जांब येथे रामजन्माच्या वेळी झाला, म्हणजे दुपारी 12 वाजता. समर्थांचं पूर्ण नाव नारायण सूर्याजी पंत ठोसर. आईचं नाव राणूबाई. वडील बंधू गंगाधर पंत, त्यांना श्रेष्ठ असे सुद्धा म्हणत. माता पिता दोघे सूर्योपासक, रामोपासक. सूर्याजी पंत रोज 1200 सूर्यनमस्कार घालीत. गायत्री जप, अर्घ्य प्रदान, सूर्योदय समय आदित्य हृदयाचा पाठ करीत. अखंड राम जप चालू असे. हाच उपासनेचा नियम त्यांच्या 22 पिढ्यांमध्ये चालू होता. सूर्याजी पंत 23व्या पिढीतील आणि त्यांच्या पोटी सूर्यनारायणांच्या कृपेने श्री समर्थांचा जन्म झाला. समर्थांचे 1 ते 12 वर्ष बालपण होतं. जांबहून 12व्या वर्षी निसटले. 12व्या ते 24 वर्षांपर्यंत नाशिक, पंचवटी, टाकळी येथे पुरश्चरण केलं. 24 ते 36 वर्षांपर्यंत भारत भ्रमण, तीर्थाटन, मठस्थापना केली आणि वयाच्या 36व्या वर्षापासून पुढील वर्षे धर्म संस्थापनेसाठी झटले. समर्थांचं बोलणं कसं होतं? अतिशय हळूवार, नम्र आणि कणखर, म्हणजे तेवढंच निश्चयी. समर्थ खूप कमी बोलायचे. चालणं कसं होतं? अतिशय भरभर, म्हणजे त्यांच्याबरोबर असणाऱ्याला पळावंच लागायचं. खाणं पिणं कसं? तपश्चर्येच्या काळामध्ये मिळालेली भिक्षा गोदावरीमध्ये बुडवायचे, त्यातली चव रस धुवून टाकायचे. एक भाग माशांना द्यायचे, जलातील मासे त्यांना एक भाग, एक भाग गाईला आणि उरलेला एक भाग स्वतः ग्रहण करायचे. उपासमार होत असे तेव्हा. चाफळ आणि सज्जनगडला आल्यानंतर अक्काबाईंच्या हातचा स्वयंपाक असे. त्यांची आवडती फळं किंवा आवडते पदार्थ कोणते? आंबा, दही, उसाचा रस आणि विडा. त्यांना लहान मुलं खूप आवडायची. ते एकांत प्रिय होते. आंतरगुण कोणते होते बरं त्यांच्यात? संशयरहित हा महत्वाचा गुण, म्हणजे क्लिअर माइंडेड, आत्मविश्वास आणि निश्चित योजना असणारे, डिटरमाइंड.
कौशल्य कोणती होती? उत्तम पोहता येत असे. घोड्यावर बसण्यामध्ये पटाईत होते. खट्याळ घोड्याला वठणीवर आणणारे. गायन कला अवगत होती. राग सूर तालांचं उत्तम ज्ञान होतं. दररोज 2000 सूर्यनमस्कार घालायचे. वाचन आणि लेखन उदंड. समर्थांनी सर्व शास्त्र ग्रंथांचं वाचन केलेलं होतं. वेद वेदांतांचं अध्ययन केलं होतं. संस्कृत, हिंदी, दख्खनी भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. लेखनासाठी त्यांच्या कुबडीमध्ये कागद आणि दौत असे. कुठेही जाओ, लेखन साहित्य अशा तऱ्हेने त्यांच्या बरोबर असे. वेश कसा होता? कौपीन, मेखला, हुरमुजी रंगाचं वस्त्र, श्रीकृष्णाने गोकुळात दिलेली काठी, कुबडी, घोंगडी, दत्तात्रेयांनी दिलेली झोळी आणि पादुका आणि मारुतीरायांनी दिलेला तुंबा हाच त्यांचा साज आणि थाट होता. अतिशय संक्षिप्त रूपात त्यांचं जीवनचरित्र आणि त्यांच्याविषयी विशेषत्वांचे गुण आपल्यासमोर ठेवले. श्रीराम समर्थ. श्रीराम.